श्री स्वामी समर्थ स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक लोभी पुजारी आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांची एक सत्यकथा ऐकणार आहोत यातून आपल्याला खूप काही शिकण्यासारखे असे आहे सेतूबंद रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे एकदा अक्कलकोट श्रीस्वामी समर्थ महाराज तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितलं श्रीस्वामी म्हणाले आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर कोठून द्यावा तुम्हा कर व्यर्थ किरकिर करू नका त्यावर तो पुजारी म्हणाला धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निरर्थक त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता की ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडेल हे ऐकून स्वामी समर्थ महाराज तात्काळ निघून गेले स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे ते स्नान करू शकत नसे त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले पुजाऱ्याने अनेक उपाय योजले पण सर्व व्यर्थ ठरले कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्याकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आचार्याने योग समाधी लावली आणि त्यांनी खरा प्रकार जाणला आचार्य पुजाऱ्याला म्हणाले श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली धनलोभे पूजिता देवत्रिकाल धनार्थ लोकांचा करिता छळ ब्रह्मकुळी जन्मनी अमंगल आचारिता कैशी दुर्मती आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छेळ करणे बंद करा आणि असा उपदेश केला सर्व भक्ताचे आदरा तीर्थ करावे मृदुवचने संतोष आवावे सद्धार धन अन यश मिळेल नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमायाचना केली श्री स्वामी म्हणाले शंकराचार्याच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच युहलोकी कल्याण होईल भाव तसे फळ जशी भावना तसा देव स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर हस्त ठेवला त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले पुजाऱ्याने पुजाऱ्याने त्याचे वर्तन पालटले सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनच्छ धनलाभ होऊ लागला श्री स्वामी समर्थाने या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्वच क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश त्यांनी या वर्तनातून केला आहे श्री स्वामी समर्थ